नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक पाच ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात राहुल गांधींचा भाजपवर हल्लाबोल, शिवरायांच्या विचारांचा अपमान, संविधानाला धोका. भाजपवर नाव न घेता टीका करत नियत नीट नसल्यामुळे अनावरण केलेला पुतळा कोसळला असा लगावला टोला. छत्रपती शाहू महाराजांच्या वारशाचा आत्मसन्मान जपणे हा माझा राजधर्म आहे. निवडणुका येतात आणि जातात, पण या समाजाच्या प्रगतीसाठी मी बांधील आहे. परिवर्तनाच्या लढाईत सर्वांनी साथ द्यावी असे आवाहन राजे समरजित सिंह घाटगे यांनी केले. घाटकरवाडी येथे अवैध मद्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. एकूण सुमारे पावणेचार लाखांचा मुद्देमाल केला जप्त. राजाराम आनंदा तांबेकर यांच्याविरोधात नोंदवण्यात आला गुन्हा. समानतेची शिकवण देणारी परंपरा संतांनी समाजात रुजवली, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्राध्यापक नवनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. आजरा तालुक्यातील मेंढोलीमध्ये झाले अखिल भारतीय वारकरी मंडळ शाखेचे उद्घाटन. डेंग्यू आणि मलेरिया हटवण्यासाठी तळगुडीत जनजागृती रॅली. स्वच्छ भारत सुंदर भारत घोषणा देत विद्यार्थ्यांनी स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणासाठी केली जनजागृती. स्थानिक प्रशासन आणि आरोग्य तज्ज्ञांनी रॅलीत घेतला सहभाग.